सगळी घाईत गडबडी चालली बघा. दीक्षाताई निघली आहे, तिच्या नवऱ्याचा फोन आलाय की दहा मिनिटात तयार हो लवकर, मी यायला लागलो आहे. तर मग म्हणलं, मग दीक्षा म्हणली चल बाई आवर पटकन दिशेना. तितक्यात तिथं आम्ही शॉपिंगला पण गेलो, शॉपिंग पण करून आलो. आता म्हणलं डाळ टाका, चला डाळ टाका. सगळी घाय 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 घाय.
व्हिडिओचा साप मध्ये मला आता मी जातो बाहेर. व्हिडिओ मध्ये बघ, व्हिडिओ बघत होता मग दिसलं पण नाही कोणी.
तू व्हिडिओ मध्ये बघ हा, तिकडे गेल्यावर मुंबईला गेल्यावर काय झालं ना. तर बुरकी आहे ना एवढीच आहे आता. एवढीच आहे बुरकी. ए दीक्षा बाई बुरकी एवढीशी कसं आहे बस का.
हा, राहतंय बस. अगं, तिसरे मोठे.
आहे तुला बघा आहे का
मला पाहिजे घरी, माझ्या घरी समजून
मी तुला काही कमी पडतंय काही तर ताईची इथं साडी सगळा कदा पडल्याला रोज तरी तरी पण तुला कमीच पडतंय.
पहा आहे का भा भावाचे भांडण, भा बहिणीचे भांडण. ये कुठे
मी वर्षातून एक वारे घेऊन जाते तो तो वर्षातून एक वारे घेऊन जाते, तुला लय कसं तरी
पाय पाय खरेदी पाय
पहा खरं.
होतंय.
अकरा साडे अकरा हजार रुपयाची खरेदी पा, तरी तिथं अजून घ्यायचं काय घ्यायचं काय नाही, काय घ्यायचं काय
आणि रोज तो येऊन येऊन घेऊन जातो.
अजून तिला घ्यायचं
नाही. ते दाजी बा डोकं घातलं तर बसलेत.
रोज येऊन घेऊन जातो तर काय
दाजी बिचारा परेशान झाला, काय घेतलंय आता ते तिथले ते मला काय म्हणतात माहिती का, दोन साड्या घेतल्या आहे ना.
मी एक ताईला ताईला म्हणून एक तू घे.
अरे अजून चार पाच चार साडे घ्यायचे असे होते अजून.
दोन साड्या घेतल्या.
बरं झालं मी तिथं गेलो, मला चल आवरा पटकन.
हा येऊ घेऊ दे ना काही उमेश बाई.
तुझ्या बायकोला घेतो बरं का ताई
आहे बाई याच्यात गोड शेव आहे.
हा अगं ताई उमेशनी पण दिली सकाळी आणली होती.
हा बाई याच्यात गोड शेव आहे.
ते धुणं बी ते रे ते खराब आहे ना.
हा आणि याच्यामध्ये भुरकी फुले हा, हे बघ.
हा
हा किती छान दिसायला बघा. वा उभा राहा पिया. बघा किती मस्त दिसायला आहे का. वा किती छान आहे ना, मस्त आहे ना. हा पूर्ण आवड आहे नाव तुझ्या माईला पण नव्हता पटाना मग घेतलाय दोन घेतले. आणि भावांनो बहिण एवढं वाईट वाटलंय तुम्हाला काय सांगू की बघा ना एवढ्या पिवळ्या जरीत शेवाळ्या हो अशा मस्त मी एवढ्या याने करून ठेवल्या तर दाजी अशा शिवाय द्यायचं. हा बघा भावांनो बहिण एवढ्या पिवळ्या जरीत एवढ्या फेकून द्यावा लागत्या बघा.
घरी येऊ नका, रोडावर उभा राहा, कारण माझ्याकडे मोठं सामान आहे. रिक्षात बसा नाही.
कोर्टापाशी थांबा म्हणा, कोर्टापाशी
त्या कोर्टा कोर्टापाशी या कोर्टापाशी.
लय मोठं साय म्हणे म्हणा. तर भावांनो बहिण बघा ना एवढ्या फेकून द्यावं लागत्यान. हा बघा एवढ्या फेकून द्यावं लागत्यान बघा.
आई डाळ आई कपडे लेकरं लय मोठं सामान.
बघू शकता हे का एवढं मला असं हे व्हायला ना, एवढा पच म्हणजे एवढा असं एक असं लय मनाला असं एक हे लागायला लागलं की अरे यार तेच जाऊ दे, पण तिला न्यायचे होते ना, मी तिच्या तिला एवढ्या आवडीनं हे करून ठेवले होते. आणि गावरान गहू याच्यामधले हा बघा गावरान गहू दिले तर हा बघा याच्यातले उमेश भाऊ म्हणला की गहू नाही तर ताई, तर मी का नाही दाजीला थैला आणायला लावले बघा. म्हणलं दाजीला म्हणलं दाजी थैला आणा आपल्याला, तसं पण गहू नाही तर. हा बघा थैला आणायला एक दीड झाडा दिली होती बघा, दीड झाडा हे दिली. हे बघा इतकं वाईट वाटायला तुम्हाला काय सांगू, लय वाईट वाटायला लागले काय सांगू की बाबा एवढ्या मोठ्या अन्नाचा नाश झाला. ते सूर्य आहे ना आपलं कुत्रं त्याच्यावर जाऊन उभा राहिले, मग त्याच्यामुळे आता कसं ते लाळ गिळ पडली असेल ना त्याच्यावाली आहे ना, आणि तिला न्यायचेच मुंबईला. दाजीला आरडायला लागले, दाजी म्हणजे तुला काय अक्कल नाही का?
हा हसतात.
दाजी बिचारा लय परेशान झाले.
ताई सांगत होते दोन दिवसात
हे बघा ते शेवायासाठी माय.
तुम्ही येऊन बसा तर नुसती गायवर रडवत गायवर नुसतं पळापळी चालली.
दाजी तुम्हाला काय वाटतंय,
मला काय नाही वाटत.
हा साबण अजून भराभरी चालली.
शेवायाचं लय नुकसान झालं ना,
जाऊ दे जरा, काय होते दुसऱ्या कोण.
जाऊ दे, नशिबात नसलं काय तर
अगोदर आणले होते साडी ते अगोदर आणली
है ना? उमेश आहे ना खूप म्हणजे लय गडबड म्हणजे हे केली बा ना बहिणो, त्यांनी गहू नेलेत, रवा नेलाय, रवा पण एक किलो नेला आहे ना रे,
होते आता जात नाही. रवा पाच किलो गहू आणि ते नशिबात नव्हती दिलेली की जाऊ दे आता काय.
पाच किलो गहू रवा नेला एक किलो. आणि त्यांनी एवढं गा गडबडी गडबडी करून आणला. आणि नेमकं म्हणजे मी थोडंच बसले आता पाच मिनटं बरं का, पाचच मिनटं बसले मी. ती एक बाई आली होती तर म्हणून मी बा इथंच बसले पाच मिनटं.
हॅलो
बघू शकता मी अजून आंघोळ पण नाही केली, एवढा मा घामा करत वावरातून आले जाऊन सकाळी सकाळी एवढा
थांबले
नहीं दीदी,
शनी साबण टाकून
रिक्षाने.
हा
पहा आता एवढं सामान नेणार का नाही बरं गाडी जवळ काय राव.
टावर पण थांबा
हा ये ना
जाऊ
या बा टावर पैसे
म्हणले हसायला लागले म्हणलं ते तुमचं तोंड नाही बाया म्हणले त्यांचं तोंड नका पाहू या टावापाशी.
याच्यामध्ये आहे ना, याच्यामध्ये काय काय आणलंय रिक्षा बाई?
त्याच्यात दिलंय कुरडया, आरवाड्या आणि हे वडा
हा हा अच्छा, कुरडा खारवाड्या आणि वडा त्याच्यामध्ये. हा मी इकडे डाळ दिली याच्यामध्ये.
आणि माझ्याकडे कपडे आहेत अर्धा कपडे
अच्छा ठीक आहे. गोडशेव तिला आवडती म्हणून गोडशेव दिली घेऊन सईला.
केसर आंबे आणलेत
आणले का? बरं झालं मी गेला होता.
आले ना.
बरं झालं.
उमे उमे सांग किती किती वरचे पैसे खर्च झाला सांग. तीन हजार वरचा किती खर्च?
मग एक दहा एकशे दहा रुपये नीट बघ एकशे दहा
काय रे दिसला, काय रे काय रे खाली गेली. काय हेच ना गरम पडे.
ते दोन तीन दोन तीन लय खराब
तीन हजार दहा रुपये खर्च झालाय. तीन हजार दहा.
का आपण खाते ना काही?
आता काऊन काढायचंय का?
हिसाब चाललाय भावना बहिणी त्याचा.
हा मग तीन हजार दहा रुपये गेलेत.
नाही, काही नाही, ते पोरी खाते काही नाही.
हा ते वरचे किती गेले तर बघा.
अहो तिला खोका लागलाय की पिया ना, खोका लागलाय है ना का पिया?
मग एकशे दहा रुपये गेले ते.
आओ माय गॉड.
काय काय काय
तीन हजार
तायशे किती गेलेत? काय
मया जाऊ दे, मया किती कदा ना, तुला काय घेणं देणं नाही.
तुला काय नाही, ता- तायशेच गेलेत आणि बापान तीन हजार रुपये दिलेत आणि तायशे गेलेत तीन हजार रुपये. ताईन नाकातले गेले तीन हजार.
आणि साड्या
साड्या तायच्याच पैशाच्या नाही, बापानी आणि काय त्याच्यात पा- कोणाचे पैसे आहेत ते तुपलेत का?
हा कोणाचे पैसे तू? अरे तुला समजायला काय नाही ते म्हणजे
पण तुम्ही हिसाब काम लावायला लागला काय तुम्ही
मग तुला काय असते
हिसाब कर.
हिसाब?
काय वरचे असेल तर मी फोन पे पाठणार, पण काय पेमेंट
तेव्हा
ए बाई बघा बाई, फोन पे पाठवायला लागली. मग एक काम कर दीक्षा बाई, तू काय कर, आम्हाला इशी हजार रुपये पाठवून दे फोन पे.
त्याकडे एक रुपये आहे का?
मग प- पगार झाला ना, मग मी पा- पाठवतो फोन पे.
तुला पगार तीस हजार आहे काय? ते नगर बाबा आम्हाला
बघा बा बहीण दीक्षा बाई कशी करायला लागली आहे का? काय म्हणते की मी फोन पे पाठवून देईन. असं नसतंय राव, असं नसतं, येड्यावानी करती.
येड्यावर
आणि दाजीचं दाजी तुमचं कर्तव्य आहे का नाही मेवणीला घेऊन द्यायचं? बघा
गाडी काय
हा, मी काय म्हणू, मी काय म्हणू, मी नाही बोलू.
दाजीवाले बिचारे डोकं लागलं काय काय तुम्ही काय म्हणू?
मी आलोच नाही म्हणजे मी काय म्हणू, काय मी म्हणू, मी आलो माझा मध्ये मी आलो नाही.
दीक्षा दा असं नको म्हणू तू की दाजी बोलतील म्हणून बरं का, कारण की त्यांनीच पैसे दिले तर ते काय म्हणले तर हा ते करते त्याला त्याचं काय नाही.
नाही नाही, दाजीचं नाही का? नाही, उमेश निकाल करायला ना ताई.
ते दाजी काय म्हणले तिला काय घेऊन द्यायचं तर घे. त्यांनी मला कालच पाच हजार रुपये दिले ते मला दीक्षाला काय
बायकोला बायकोला चौदाशे रुपयाचे ड्रेस घेतले तेव्हा त्याचं नाही म्हणे झालं.
आणि तुला घेऊन द्यायला, आणि तुला घेऊन द्यायला बघ कसं करायला कुळ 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 मन करायला लागला आहे ना.
प्युअर हा मग घ्यायचं टायमाला त्याला हे झालं मग. आणि अजून पण घ्यायचंय पण तुम्ही हा, किती काय साड्या किती महाग महाग घेतो तिला संक्रांतीच्या याच्या सणावाराच्या किती साड्या किती मेकअप आहे
पण असं नाही पाहिजे यार उमेश भाई खरंच. हा पण असं नाही पाहिजे पण उमेश भाई, बहिणी बाळाला द्यायचं म्हणलं असं असं असतंय का भाई?
आणि सा
तर इकडे चालले आहे तर बहीण भावाचे भांडण, अशी मजाक मध्ये चालले बरं का. आणि आम्ही दोघं जण दाजीला आम्ही गुपचूप पकड होतो.
बघितलंय.
नाही असं नाही पाहिजे पण उमेश भाई, बहिणी बाळाला करायचं म्हणलं ना.
नुसतं तू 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 करलाय. इकडे पाठवणार पैसे माझे बघ पेमेंट झाल्यावर
हा
ए बा, मला नको वाटत होते पैसे बिसे.
पाठवणार. हा
ते पैसे चालत नाही
मला इकडे चालत नाही.
काय? हा हा लाव डॉगीला हात लावू का? डॉगीला हात लावू का मी?
लावा
नाही लावायचं डॉगीला ला ला.
लावा लावा.
मग चला तिथं येऊन बसले तर आपण.
एवढ्या उन्हामध्ये जाऊन आम्ही शॉपिंग केली भावना बहिणो, काय काय सांगू तुम्हाला. उमेश भाऊन आधी कपडे आणले होते तिच्या लेकराला, तिला तिला पटले नाही साडी, तिनं डबल जाऊन सैना मला घेऊन गेली आणि डबल आम्ही एवढ्या उन्हामध्ये शॉपिंग केली. एवढं मोठं डोकं दुखलं तुम्हाला काय सांगू. नंतर तर मला झोप नाही आली. आता ही लावायला लागली तिच्या नवऱ्याला फोन, तिचा नवरा यायला नाही घरी आमच्या, बसस्टँडवर थांबलाय तिथं तिचा नवरा पाहुणा. का काय माहिती, आम्ही गरीब आहोत म्हणून नसं यायना आहे की नाही बरं. असो बाबा होय, काय बात नाही.
तर आता येऊ म्हणतो समजा एवढा पसारा न्यायचा आहे, लेकर बाळ एवढं लांब, बसस्टँड लांब आहे, कसं जायचं बरं सांगा बरं एवढं लांब. तर मग आला नंतर तिनं फोन म्हणली नाही या म्हणे. आणि तितक्यात मग बहिणीची पोरी काय म्हणती मला कुत्र्याचं पिल्लू घेऊन जायचं आहे सोबत मुंबईला. म्हणलं अरे भूमा ते लहान आहे अजून. चला नक्कीच एक एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. कसा वाटला ब्लॉग आणि लव यू सगळ्यांना. बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काय.